शहजादा औरंगजेबापासून ते बादशहा आलमगीर औरंगजेबापर्यंतचा औरंगजेबाच्या आयुष्याचा प्रवास अत्यंत रोमहर्षक होता. आपल्या सैन्यबळावर आणि त्याहून तीक्ष्ण बुद्धी चातुर्यावर तख्त आणि Aurangzeb ह्यांच्यात होणारा प्रत्येक अडथळा त्याने कधी समशेरीने, कधी बुद्धीच्या खंजिराने तर कधी मोहरांच्या थैलीने बाजूला सारला. पण त्याचे खरे कष्ट आणि कसब लागले ते त्याचा मोठा भाऊ दारा सिकोहला हटवण्यात. दारा सिकोह हा औरंगजेबापेक्षा 3 वर्षांनी मोठा होता. शहाजहानच्या आवडत्या बेगमला म्हणजेच मुमताज महलला पहिला मुलगा झाला तो दारा सिकोह. हा पहिलाच वंशाचा वारीस असल्यामुळे त्याला प्रचंड आनंद झाला. मुमताज ही त्याची सगळ्यात प्रिय बेगम होती, म्हणून त्या मुलाकडे शहाजहानचा जास्तच ओढा होता. त्याने आपल्या पहिल्या मुलाचे नाव दारा शिकोह ठेवले होते. दारा सिकोह 2 वर्षाचा झाला होता त्यावेळेस बादशाह दख्खनच्या स्वारीवर निघाला होता. तो आपल्या प्रिय पत्नीला आणि मुलांना आपल्यापासून कधीही दूर ठेवत नसे, म्हणून त्यांनाही सोबत घेऊन तो दख्खनीत गेला. त्यानंतर एका वर्षाने गुजरातमधील दोहाद या गावी औरंगजेबाचा जन्म झाला. 3 वर्षांचा दारा आपल्या लहान भावाला औरंगजेबाला अंगाखांद्यावर खेळवत असे. दोघांना आईचे प्रेम सारखेच मिळायचे, पण बाप दारावर जास्त जीव टाकायचा. लहान Aurangzeb आपल्या मोठ्या भावाच्या सावलीत पण पित्याच्या प्रेमाच्या अंधारात त्याच्या मागोमाग वाढत होता. शहाजहानने त्याला कधीही स्वतःहून प्रेमाने जवळ केले नाही. दारावर असलेल्या प्रेमामुळे तो कधी दुसऱ्या मुलावर लक्षच देऊ शकला नाही. तेव्हापासून औरंगजेबाच्या मनात आपल्याला मिळणाऱ्या सावत्रपणाची भावना आणि त्याविषयीची कटुता दाटून आली. पुढे आग्र्याच्या किल्ल्यातच दारा शिकोह, Aurangzeb, शहाशुजा ह्या तिन्ही बंधूंचे शस्त्रास्त्र आणि बाकीच्या गोष्टींचे शिक्षण शहाजहानच्या सावलीत सुरू झाले. मुराद सगळ्यात लहान होता. दारा आणि Aurangzeb मोठे होते, त्यामुळे त्यांच्या करामती जास्त चर्चेत येत. शहाशुजा तितकासा हुशार नव्हता. औरंगजेबाचा लष्करी शिक्षणाकडे जास्त ओढा होता. त्याला हत्ती खूप आवडायचे. तैमूर लंगापासून तर आपला पिता शहाजहानपर्यंतच्या सांगितल्या जाणाऱ्या युद्धकथा, त्यातले राजकारण तो संपूर्ण लक्ष देऊन ऐकत असे. त्याला शिकवणारे मुल्ला मीर मोहम्मद हाशिम त्याला कुराणातल्या आयती त्यांच्या अर्थांसोबत समजून सांगायचे. Aurangzeb तीक्ष्ण असल्याने त्याला एकदा वाचलेली किंवा ऐकलेली गोष्ट तोंडपाठ होत असे. मोहम्मद पैगंबराचे हाजीत तो अस्खलित बोलू शके. त्याच्या चातुर्यावर त्याचे भाऊ आणि दरबारी मंडळी आश्चर्यचकित व्हायचे. त्याला अभ्यासेतर इमाम मोहम्मद गझाली यांचे ग्रंथ, धार्मिक कायदे, कुराणावर केलेली स्तुतीपर भाष्ये, पैगंबरांनी घालून दिलेले कायदे असे धार्मिक ग्रंथ अभ्यासाला त्याला आवडत असे. दाराचे शिक्षण मुला मोहम्मद लतीफ सुलतानपुरी यांच्याकडे सुरू झाले. सुलतानपुरी यांचे अक्षर वळणदार आणि सुरेख होते. त्यांचा हा गुण दाराने तंतोतंत अनुसरला होता. तो कौशल्यपूर्ण पत्रे लिहायला शिकला. शिक्षणाच्या बाबतीत तिघांना समान दर्जाचे शिक्षण मिळत होते, पण एखादी गोष्ट करून दाखवली की दाराचे जितके कौतुक व्हायचे तितके औरंगजेबाचे होत नसे. ही गोष्ट औरंगजेबाला मनातून खटकायची. दारा शिकोहचा रस राजकारण, युद्धकथा, व्यवहार, शासन व्यवस्था ह्या गोष्टींमध्ये नव्हता.
त्याला आवडायच्या धार्मिक कथा, परमेश्वर, विश्व, निसर्ग, त्याच्या घटकांची उत्पत्ती, मानवाची उत्क्रांती आणि उत्कर्ष अशा गोष्टी त्याला ऐकायला आवडायच्या. त्याच्याभोवती वेगवेगळ्या धर्माच्या साधू संतांची कायम रेलचेल असे. त्यात सुफी संत, हिंदू बैरागी, फकीर यांची गर्दी असायची. तो त्यांना ईश्वराचे स्वरूप मानायचा. मनुष्याच्या जीवन मृत्यूचा उगम आणि अंत, जगण्याचे कारण, निसर्गाच्या विविध रूपांचे रहस्य अशा बऱ्याच विषयांवर प्रश्न विचारायचा. एखादी गोष्ट नाही पटली की त्यावर वाद घालायचा. शंका निरसन होत नाही तोपर्यंत तो स्वतः वाचन आणि चिंतन करत राहायचा. एक दिवस Aurangzeb बाहेरच्या बागेत धनुष्य बाणाने पक्षी टिपत सराव करत होता. बागेच्या मधल्या राजमार्गातून बादशहा शहाजहान पालखीतून बसून किल्ल्यात चालला होता. आभाळात एक घार आपले पंख पसरून घिरट्या घालत होती. औरंगजेबाने आपला एक डोळा बंद करून धनुष्याची प्रत्यंचा ताणून तिच्यावर नेम धरला होता. तिच्या हालचालीप्रमाणे औरंगजेबाची मान सुद्धा हलत होती. शहाजहानला थोडी उत्सुकता वाटली. त्याने पालखी थांबवायला सांगितली आणि एकटक आपल्या मुलाचा पराक्रम बघू लागला. कोणीतरी आपल्याकडे बघत आहे ही गोष्ट औरंगजेबाच्या लक्षात आली. त्याने हातातलं धनुष्य आणि नेम धरलेला बाण तसाच ठेवून बादशहाच्या पालखीकडे तोंड वळवले. समोर बादशहा आहे हे बघून त्याने अल्ला हजरत अशी हाक मारत वर न बघता बाण सोडला. गडबडीत कुर्निसात करण्यासाठी तो पुढे आला. पालखीपाशी येऊन कुर्निसात करण्यासाठी तो वाकला. तोच मानेतून आरपार बाण घुसलेली घार पालखी आणि Aurangzeb यांच्यामध्ये येऊन पडली. ते मृत घार बघून शहाजहानला खूप कौतुक वाटलं. आपल्या मुलाच्या नेमबाजीवर तो बेहद्द खुश झाला. त्या घारीकडे एकदाही न पाहता Aurangzeb वाकून कुर्निश बजावीत होता. त्याच्याकडे पाहत शहाजहान नकळत बोलून गेला, वाह सुभान अल्लाह. हे ऐकून Aurangzeb थोडा लाजला. शहाजहानने तो विषय तेवढ्यावरच थांबून त्याला आपल्या पालखीत बसायला सांगितले. त्याला माहीत नव्हते की आपण बादशहासोबत कुठे चाललो आहोत. पालखीचा रोख दारा सिकोहच्या महालाकडे चालला होता. हे लक्षात आल्यावर Aurangzeb मनातून थोडा अस्वस्थ झाला. महालासमोर दोघे पालखीतून पायउतार झाले. Aurangzeb पित्याच्या मागोमाग चालू लागला. त्याच्या एका झरोक्यातून पाहिले तर आतमध्ये दारा मध्यभागी एका उंच आसनावर बसला होता. भोवती दोन मौलवी, दोन बैरागी आणि एक सुफी संत होता. त्यांच्याशी तो चर्चा करत होता. त्यांना कुराणातील वचने आणि हिंदू धर्मग्रंथातल्या काही समान अर्थ असणाऱ्या ओळी समजावून सांगत होता. बादशाह शहाजहान अतिशय अभिमानाने ते दृश्य बघत होता. औरंगजेबाने एकवार आपल्या पित्याच्या डोळ्यात पाहिले. त्याला पित्याच्या डोळ्यात ओतप्रोत भरून वाहणारा अभिमान दिसू लागला. त्याने नजर फिरवली आणि इकडे तिकडे पाहू लागला. झरोक्यातून आत आपल्या मुलावर खिळलेली नजर अजिबात न हलवता नकळत तो बोलला, देखना बेटा, तुम्हारे बड़े भाई दारा बादशाह अकबर जैसे आवाम के सबसे चहेते बादशाह और मुघल सल्तनत के दुसरे दीन इलाही साबित होंगे. हे ऐकून औरंगजेबाची एक भुवई आपोआप वर गेली. आपल्या बोलण्यावर काही उत्तर दिले नाही म्हणून तिथून नजर हटवत शहाजहान बादशाहने औरंगजेबाकडे पाहिले. आपल्या चेहऱ्यावरचे सगळे हावभाव पुसून Aurangzeb मिठास हसत म्हणाला, जरूर जरूर आला हजरत, जरूर. भाई बुलंद इकबाल है ही काबिले तारीफ. बघता बघता दारा शिकोह 8 वर्षांचा झाला. तेव्हा शहाजहान बादशहाने सिंध प्रांतातील हिस्सार ही मुघलशाहीची आणि बादशहा बाबरची खास जागा त्याला बहाल केली. तिथला मनसबदार म्हणून नामजद केल्यावर दाराला 6000 स्वार राखण्याचा दर्जा देण्यात आला. ह्यावर आपल्याला काहीही देऊ केले नाही म्हणून Aurangzeb बापावर खूप नाराज झाला होता. त्याच्या नाराज होण्याबाबत ज्यावेळी शहाजहानने विचारले तेव्हा Aurangzeb आपले तपकिरी डोळे बादशहाच्या डोळ्यामध्ये मिसळत म्हणाला, जागीरें शमशीर की खौफ पर जीती नहीं जाती है. हमें जंग पर भेजिए आला हजरत, हम आपको कुछ कर दिखाना चाहते हैं. औरंगजेबाच्या पाठीवर हात ठेवत, सब्र करो शहजादे, वक्त आने पर आपको भेजेंगे, असे म्हणत बादशाह शहाजहानने त्याला विश्वास दिला. त्याच्याबरोबर 2 वर्षांनी औरंगजेबावर बादशहाने एका युद्धाची जबाबदारी सोपवली. युद्धामध्ये प्रचंड लूट घेऊन 17 वर्षांचा तरणाबांड विजयी शहजादा Aurangzeb आपल्या बहादूर सैन्यांसोबत हत्तीच्या अंबारीत बसून राजधानी आग्र्यात आला. त्याच्यावर आग्र्याच्या रस्त्यावर फुलांचा वर्षाव करण्यात आला. बादशाह त्याच्यावर फारच खुश झाला. राजकारण हाताळायला आणि व्यवस्थेची घडी बसवायला Aurangzeb आता तयार झाला आहे हे शहाजहानला लक्षात आले. त्याने औरंगजेबाला दरबारात बोलून किमती भेटवस्तू बहाल केल्या. दरबारातल्या मंडळींनीही शहजाद्याच्या मर्दुमकीचे कौतुक केले. आपली होणारी प्रशंसा औरंगजेबाला रुचत नव्हती, कारण काहीतरी अघटित घडण्याची कुणकुण त्याला लागली होती. औरंगजेबाला गुजरातची सुभेदारी मिळाली म्हणून त्याला थोडी खुमारी चढली. गेले 10 महिने आग्र्याचा किल्ला, दारा शिकोहचे कौतुक, दाराचा महाल, ताजमहालचे काम हे सर्व बघून त्याची चिडचिड झाली होती. तो कसलेला शिपाई होता. रणांगण, रक्त, मोहीम, प्रवास, युद्धांचा कैफ, बेभानपणा, किंकाड्या, आरोड्या, रक्तामांसांचा चिखल, तोफांचे कडकडाट, तलवारींचा खणखणाट, हत्तींचा चित्कार, घोड्यांची खिंकाळणे, शत्रूंबरोबरची झुंज, शत्रूंवर तुटून पडणे, पळून जाणाऱ्या शत्रूवर चित्यासारखी झडप घालून त्याची कत्तल करणे, ह्या सगळ्यांना तो चटावला होता. आग्र्याच्या किल्ल्याच्या दगडी भिंतीत त्याचा जीव गुदमरायचा. तो पाळीव नव्हता, रानटी होता. चौकटीत जगणे त्याच्या रक्तातच नव्हते. पण काही दिवसानेच शहाजहानचे माघारी येण्याचे पत्र औरंगजेबाला आले. त्यात इतकी तयारी करूनही तोफखाना देऊन 2 कोटी रुपये खर्च करून तुला यश मिळत नाही याचे आश्चर्य वाटते, ह्या अर्थाचा तर्जुमा होता. औरंगजेबाला तिथून काढून दख्खनीची सुभेदारी देण्यात आली होती.
राजधानीपासून फार दूर पाठवले जात होते. घडलेला प्रसंग आणि पत्र या दोन्ही गोष्टींमुळे औरंगजेबाला खूपच अपमानित झाल्यासारखे वाटत होते. त्याच्या सगळ्या सैन्यांसमोर शहाजहानने हा अपमान केला होता. Aurangzeb प्रचंड चिडला, पण क्रोध सावरत त्याने दख्खन सुभ्याकडे आपला प्रवास पुन्हा सुरू केला. मध्ये एका मुक्कामात त्याला आपल्या गुप्तहेरांकडून बातमी कळाली की शहाजहानने कंदाहारच्या मोहिमेची जबाबदारी मोठा भाऊ दारा शिकोहला दिली आहे. सोबत आपल्याहून दुप्पट तोफखाना, दुप्पट सैनिक आणि 4 कोटींचा खजिना दिला आहे. मग त्याचे विचारचक्र वेगाने पडू लागले. आपल्या अगणित अपमानांचा अर्थ त्याला कळला. शहाजहानने आता वयाची साठी पार केली होती. त्याला दारा शिकोहलाच गादीवर बसवायचे होते. त्याला समाज मान्यता मिळावी म्हणून कंदाहार त्याच्याकडून जिंकून घ्यायचा होता. औरंगजेबाचा राग अचानक शांत झाला. डोळे मिटून त्याने दीर्घ श्वास घेतला. गालावर स्मित हास्य तरळले. 34 वर्षांचा Aurangzeb स्वतःशीच बोलू लागला, हम नादान थे जो तख्त की खातिर छोटे मोटे पत्ते तोड़ रहे थे. हमें यह पहले क्यों नहीं पता चला कि हमें जड़ पर ही वार करना होगा. तख्त का पूरा मसला दारा भाई और वालिद है. मुगल सल्तनत के लिए जंग करके मुल्क और किले जीत कर अपने आप को साबित करने से बेहतर है जो वहां बैठकर हम पर हुक्म चलाते हैं, पहले उनको खत्म करना होगा, चाहे वह खून के रिश्ते हो, वालिद हो या भाई, चाहे आने वाला इतिहास इसे बगावत समझे. काही दिवसाच्या आतच औरंगजेबाने आपल्या मर्जीतले सरदार, सैनिक, भाऊबंदकी आपल्या बाजूने वळवले. साठी ओलांडलेल्या आपल्या बुढ्या बापाला शहाजहानला कपटाने कैदेत टाकले. संपूर्ण राज्यकारभारावर स्वतःचा अंमल बसवला. मग त्याने मोर्चा वळवला आपला मोठा भाऊ दारा सिकोहकडे, जो त्याच्या मनाला सर्वात जास्त तापदायक होता. त्याच्या बादशाह बनण्याच्या मार्गातला सर्वात मोठा अडथळा होता. दारा सिकोहला त्याने संपवण्याचा घाट बांधला. अतिशय क्रूरपणे त्याच्यावर अत्याचार होऊ लागले. भर रस्त्यावर दारा सिकोहला व त्याच्या अल्पवयी मुलगा सिफीरला चाबकाने फटके मारू लागले. म्हाताऱ्या हत्तीवरून बसून त्याची धिंड काढली जाऊ लागली. दारा सिकोहला कैदेत टाकले. औरंगजेबाच्या सैनिकांकडून बेदम मारहाण चालू झाली. दारा गयावया करून बोलू लागला, सैनिकांनो, सैनिकांनो, औरंगजेबाला जाऊन सांगा, मला या राज्यातलं काहीही नको, मला बादशाह बनण्याचीही इच्छा नाही. फक्त फक्त मला आणि माझ्या मुलाला जिवंत सोडा. आम्ही कुठेही भीक मागून खाऊ, तुझ्या सल्तनीत सुद्धा येणार नाही, पण आम्हाला जिवंत सोडा. पण औरंगजेबाने आपल्या सख्या भावावर जराशी सुद्धा प्रेम आणि माया दाखवली नाही. शेवटी कैदेतच जिवंतपणी दाराचे हातपाय तोडले. रात्रभर दारा शिकोह ओरडत होता. त्याचे हृदय पिळवटून टाकणारे चित्कार त्याचा मुलगा सिफीर ऐकू शकला नाही, सहन करू शकला नाही. तो बेहोश होऊन तिथेच पडला. त्याच्या तशा अवस्थेत सुद्धा दारा सिकोहचे मुंडके छाटून औरंगजेबासमोर पेश केले. तेव्हा कुठे औरंगजेबाचे समाधान झाले.